अलर्ट ऑन बघतो, तर त्याच्यामध्ये जेवढे गाडीमध्ये एस ओ एस बटन आपण प्रेस करतो तर त्याचे अलर्ट्स तिकडे दिसतात. ते रात्री बारा वाजल्यापासून असतात, बारा वाजल्यापासून जेवढे आहेत ते. एस ओ एस वायर tamper आहे, जर जे आपली डिव्हाइस असतं त्याला कोणी वायर टॅम्पर केलं किंवा बटन जे कनेक्टेड असेल का टॅम्पर केलं तर त्याचे अलर्ट्स तिथे येतात. मग ओव्हर स्पीडिंग अलर्ट आहे, जी सेट लिमिट असते ती क्रॉस केल्यावरती तिकडे त्याचं अलर्ट येतं. मग आलं आपलं डिव्हाइस टॅम्पर, म्हणजे गाडीमध्ये डिव्हाइस आहे त्याला कोणी ओपन वगैरे जर करायचा कधी प्रयत्न केला किंवा बॅटरीची काही टॅम्परिंग केली तर तिकडे ते डिव्हाइस टेम्पर्ड आहे. फास्ट ॲक्सलरेशन आहे की म्हणजे स्लो गाडी जर एकदमच फास्ट स्पीडने गेली तर हार्श ॲक्सलरेशन त्याच्या अंडरमध्ये येतं. आणि मग हार्श ब्रेकिंग आहे, म्हणजे स्पीडमध्ये कोणती व्हेकल असेल त्याला अचानक असं कोणी स्टॉप करायचा प्रयत्न केला तर ते हार्श ब्रेकिंगचं त्याच्या अंडरमध्ये येतं असं. आणि दुसरं आपलं इकडे जे आपण total vehicles, active vehicles, inactive ते आपण जे बघतोय ते ॲक्च्युली ते डेजचे काउंट आहे. ते म्हणजे कम्युनिकेशन जे होतं डिव्हायसेसचं आणि सॉफ्टवेअरचं ते थ्रू पॅकेट्स होतं. तर ते जे एक दिवसापासून जे जर कम्युनिकेशन नाही झालेलं आहे, बेसिकली ते एक दिवसापासून जे ऑफलाईन आहे तर त्याचं तिथे काउंट आपल्याला दिसणार इनॅक्टिव्हमध्ये. आणि ॲक्टिव्ह ॲक्टिव्हमध्ये की म्हणजे तेवढे ॲक्टिव्ह आहे, त्यांचं कम्युनिकेशन प्रॉपर चालू आहे, त्याचं खाली पर्सेंटेज आहे. बाकी जे इन्फॉर्मेशन आहे, ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे, जे कॅब्स कॅब्सचे अलार्म्स, बसचे अलार्म्स ते आहेत. आता हे काउंट्स जे एमर्जन्सीमध्ये त्यात फक्त हे नाहीत, म्हणजे एमर्जन्सी नाही, कारण सध्या आता बसेस वगैरे आहेत, बी एस टीज आहेत किंवा कॅब्स आहेत, त्यात अजून असं म्हणजे कोणी प्रेस केलं किंवा विलेज एरियाजमध्ये वगैरे जिथे अजून लहान बाळांनी वगैरे कधी चुकून प्रेस केलं किंवा हात ठेवताना जर आपलं बटन दाबलं तर ते त्याच्या ते म्हणून ते काउंट्स वाढले असं आहे ते बेसिकली. तर हे आपलं डॅशबोर्डमध्ये हे आपलं पॅनिक बटन आहे. एक एक्झाम्पल
ते वाहन सुरू असतानाच वर्क करतात? वाहन बंद असेल आणि पॅनिक बटन दाबलं तर?
नाही, असं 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 नाही ते, हां ते
असं काही नाहीये. गाडी ऑफ असेल तेव्हा दाबलं तरी पण अलर्ट येतो तुम्हाला.
हो ते ॲक्च्युली त्याचं हे असतं डिव्हाइसचं, प्रत्येक डिव्हाइसची बॅटरी लाईफ असते, म्हणजे बंद केलं तरी ते काही आवर्ससाठी सुरूच असतं ते, असं आहे, डिपेंड्स अपॉन the manufacturers असं. आता दुसरं आहे त्याचं नीचेला हे लॉग इन आहे, फक्त बेसिक आपण लॉग इन थ्रू करायचं, ॲडमिन पासवर्ड कॅप्चा उसके नीचे. आता याच्यामध्ये काय आहे की परमिट होल्डरला ते आमचे जे एक्झिक्युटिव्ह आहे हे ट्वेंटी फोर सेवन चालू असतं, जे सपोर्ट एक्झिक्युटिव्ह बसतात ते काही इमर्जन्सी आल्या की ते कॉल करतात. आणि जर ते म्हटले काही इमर्जन्सी नाही आहे तरी पण आम्ही आमच्या कन्फर्मेशनसाठी गाडीच्या आतले बाहेरले वगैरे फोटो मागवतो आणि आमचे रिपोर्ट बनवून आम्ही ठेवतो आमच्या इकडे. दुसरं काय आहे की त्याच्यामध्ये जर ते म्हटले एमर्जन्सी आहे तर त्या केसमध्ये जे शिफ्टमध्ये ऑफिसर्स आहेत, ऑफिसर्स पण ट्वेंटी फोर सेवन अवेलेबल असतात, तर त्यांना आम्ही फॉरवर्ड करतो की लास्ट कॉल तुम्ही हे करा, मग ते त्यांच्या एंडनी हे करून मग E R N S S button press करतात असे. ई आर नीचे लाव.
हे जे एमर्जन्सी लॉगिंग आहे, फक्त एमर्जन्सी लॉगिंगमध्येच हे A R S S button available आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यावरती ते कॉल फॉरवर्ड होतो वन वन टूवरती. मग वन वन टू पुढे जाऊन नेसेसरी जे ॲक्शन्स आहेत ते ते घेत. असं तर बेसिक हे वर्किंग याचं असेल.
आपल्याकडे डेली किती कंप्लेंट्स येत असतील?
म्हणजे हे जे
अलर्ट्स किती?
Alerts.
Alerts किती?
Alert around five thousand six thousand असं. कारण ते मी म्हटलं ना मॅम, असं कधी प्रेस झालं वगैरे.
अ, महाराष्ट्राचे की मुंबईचं फक्त सांगताय?
हां, महाराष्ट्राचे, महाराष्ट्र महाराष्ट्र registered Maharashtra registered vehicles आहे ते.
नाही नाही, पूर्ण Maharashtra.
साधारणपणे एक लाख व्हेकल्समध्ये पॅनिक बटन लाईव्ह आहे सध्या. तर त्याच्यातले अलर्ट्स म्हणजे आता नॉर्मली काय होतं की पासिंगला पण व्हेकल आल्या तर ते चालू आहे का नाही करण्यासाठी आमचे ऑफिसर प्रेस करतात, त्यामुळे इथं त्याचा अलर्ट येतो. तर सिरियस असणारे काउंट अजून सिंगल डिजिटमध्ये झाले, कमी की ज्याच्यात थेफ्ट झालेल्या वगैरे अशा.
पण आता आपल्याला खरं इमर्जन्सी असेल, त्या महिलाला गाडीत असेल आणि तिला गरज आहे, तिने पॅनिक बटन प्रेस केलं तर मग आपल्याला कसं समजेल?
हा, तिकडे प्रेस केल्यानंतर काय होतं की यांच्याकडे इथे पॉपअप होतो की ह्या ह्या गाडीचा असा असा हे आला, मग त्यांनी अलर्ट दाखवला तसं अलर्ट झाला की मग यांचा माणूस तो कॉल रिसिव्ह करणार. केल्यानंतर त्याच्यामध्ये जर लक्षात आलं की सिरियस आहे म्हटलं की आपला twenty four by seven officer असतो. त्या मगाशी ते ई आर आर एस दाखवलं इमर्जन्सी रिस्पॉन्स, तर तो आमचा ऑफिसर जो इथं असेल किंवा थेफ्ट असेल किंवा काही चुकीचं घडलं असेल तर ते प्रेस करणार.
Last slide.
प्रेस केला की त्याची महिंद्रा डिफेन्स सिस्टम म्हणून पोलीसकडे वन वन टूला अटॅच जी आहे तो डायरेक्ट कॉल वन वन टूला जाणार. दिस इज असा फ्लो आहे.
टाइम पिरियड किती वेळ राहतो तेवढा?
टाइम पिरियड किती असतो अंदाजे?
मग तिकडून आमच्याकडे आल्यानंतर अर्जंट ॲक्शन घेतली जाते, परंतु आतापर्यंत फक्त नऊ कॉलच, म्हणजे एवढ्या अ, महिन्यांमध्ये फक्त नऊ कॉलच डायव्हर्ट झालेले आहेत.
आत्ता नऊ कॉल आले
म्हणजे तिकडे जरी हां,
आणि आत्तापर्यंतचे तेवढे नऊ कॉल आले.
कधीपासून आहे हा पिरियड?
पण ते महिलांविषयी नाहीये, ते म्हणजे थेफ्ट झालेले आहेत, चेन स्नॅचिंग वगैरे असं झालेलं आहे.
फक्त नऊ कॉलच वन वन टूला आलेले आहेत मॅम.
पण आता
म्हणजे हे हे हा फिगर मागच्या वर्षीचा सांगताय की system चालू झाल्यापासून?
नाही ma'am, overall overall system integration झाल्यापासून फक्त नऊ कॉल झाले.
टू थाउजंड नाईन नाईन्टीन पासून.
हा, जानेवारी दोन सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसला सुरू झालं. मग त्याच्यात काय की रजिस्टर झालेले व्हेकल आहे त्याच्यात पॅनिक बटन बस ऍक्टिव्ह आहे, अशी मग हळूहळू हळूहळू वाढत गेली संख्या. ती सुरुवातीला अगदी हजारामध्ये होती, मग नंतर जशी संख्या वाढत गेली जे याच्यावर प्रत्येक लोकांनी जे जे पॅनिक बटन ऑपरेटिव्ह झाले तशी आता ती जवळपास लाखाच्या घरात संख्या आहे, एक लाख
एक लाख चौसष्ट हजार
एक लाख.
चौसष्ट हजार.
पण सर, आपल्याकडून अवेअरनेस होतात का की वर्किंग वुमन जेव्हा ट्रॅव्हल करतात, घराच्या बाहेर पडले आणि हे ओला उबेर वापर करतात किंवा ह्याच्यामध्ये काही इमर्जन्सी वाटलं तर आपण पॅनिक बटन कुठे लावले काय, त्याचा डेमो आपण दाखवलेला असतो का?
चौसष्ट हजार साहेब.
मॅडम, असे एक दोन सुरुवातीला ज्यावेळेस आपले सिस्टम चालू त्यावेळेस आपण त्याची पूर्ण अवेअरनेस क्रिएट केलेली आहे. त्याचप्रमाणे मागं आपण एकदा दाखवलं संबंधित मॅडमनी घेतली होती बैठक. त्यावेळेस पण आपण पेपरमध्ये त्याचे दोन तीन म्हणजे हे केले, आर्टिकल्स ते याच्यामध्ये केले होते. आता याच्या संदर्भामध्ये हे जे आपण केलेले आहे, हे फक्त आता ज्या नवीन वाहनं रजिस्टर होत आहेत, जेवढे काही पॅसेंजर व्हेकल्स आहेत, ते सगळ्यावर आपण हे सिस्टम्स बसवतोय आता सध्या. आणि इनिशियल स्टेजमध्ये की टोटल टोटल तुमचे अलर्ट्स जे आहेत, आता आपल्याकडं फिगर अशी आहे की एक लाख चौसष्ट हजार वाहनांना जे नवीन वाहनं नोंदणी झालेली आहेत, मग त्याच्यामध्ये बसेस असतील, त्याच्यामध्ये टॅक्सी असतील आणि बाकीच्या पॅसेंजर व्हेकल्स आहेत, तर याच्यामध्ये एक लाख चौसष्ट हजार वाहनावर आपण हे पॅनिक बटन बसवलेलं आहे.
सहाशे चार.
आणि हे पॅनिक बटनचा याच्या संदर्भामध्ये जो मागं दोन वेळा विषय झाले, मॅडमनी पण ते विचारलं की हे जे पॅनिक बटन आहे, बसेस असेल तर त्याच्या आपण एक एक दोन तीन ठिकाणी ते पॅनिक बटन बसवलेलं आहे आतमध्ये पॅसेंजरसाठी, दुसरे एका ठिकाणी नाही. जसं आपल्या कारमध्ये किंवा कॅबमध्ये आपण दोन्ही साईडला पॅनिक बटन बसवलेलं आहे. मॅडमनी मागच्या वेळेस एक मुद्दा उपस्थित केला होता की जर असं एखाद्या महिलेला जर खरोखर इमर्जन्सी आहे आणि ती जर ती पॅनिक बटन पर्यंत पोहोचू शकली नाही किंवा ती हे नाही पुश केली तर काय करता येईल.
त्याच मुद्द्यावर येणार आहे.
तर त्या संदर्भामध्ये मी डेव्हलपर्सची मी ॲक्च्युअली तो सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की जे आपण ओला उबेरच्या संदर्भामध्ये आपण जे ॲग्रिगेटरची पॉलिसी केलेली आहे, त्यामध्ये जे जेव्हा आपण ॲप डाउनलोड करतो आपल्या मोबाईलमध्ये, त्याच ॲपमध्ये आपल्याकडे पॅनिक बटन आहे. आता म्हणजे ह्या ह्या फिजिकल हे जे पॅनिक बटन आहे हे गाडीमध्ये बसवलेलं आहे.
ओला उबेरसाठी आहे.
आता ह्या गाडीच्या जर तुमच्या हातामध्ये मोबाईल असेल आणि तुम्हाला असं म्हणायचं किंवा कॉल करायचं तुम्हाला, तर त्याच्यासाठी आपण आता ओला उबेरच्या ॲग्रिगेटर पॉलिसीमध्ये पॅनिक बटनची व्यवस्था केलेली आहे, ती मॅन्डेटरी आहे. आणि आता
जर ती गाडी ओला उबेरची असेल तर आपली काळी पिवळी
नाही नाही I am coming to the point. तर त्याच्यासाठी बाईकची आपण पॉलिसी केली, बाईक टॅक्सी पॉलिसी केली, त्याच्यामध्ये सुद्धा ॲग्रिगेटर पॉलिसी म्हणजे बाईक ॲग्रिगेटर पॉलिसी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पॅनिक बटन आहे, त्याच्यामध्ये पण ही व्यवस्था आहे. आता राहिला विषय ह्या संदर्भामध्ये, ह्या याच्यामध्ये आता
ओला उबेर रॅपिडो सगळे चालेल मग याच्यामध्ये?
हो, सगळे.
ओला उबेर उबेर रॅपिड सगळे आले, म्हणजे त्याच्यामध्ये मॅक्सिमम हे लोक हे करतात. मॅडम, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस हे ॲक्च्युली सेंट्रल गव्हर्नमेंटनी स्कीम आणली त्यावेळेस जे काही ठरलं होतं त्यावेळेस ही टेक्नॉलॉजी किंवा ज्यावेळेस त्यावेळेस जे काही वाटलं होतं की आपल्याला अशा प्रकारचं एक इमर्जन्सी बटन पॅसेंजर व्हेकलमध्ये असलं पाहिजे. आणि not only for म्हणजे फक्त आपण आता म्हणजे महिलांचा ह्या दृष्टीने विचार करतोय, परंतु बाकीच्या पण बऱ्याच गोष्टी आहेत की अनेक असे काही अलर्ट्स आलेले आहेत की गाडी थेफ्ट असेल, गाडीचा ऍक्सिडेंट झालेला आहे. ऍक्सिडेंट पण एक महत्वाची गोष्ट आहे की काही मदत मिळत नाही, रात्री बारा एक वाजता किंवा जर अपघात झाला तर त्यावेळेस सुद्धा याचा उपयोग होतोय.
बर.
म्हणजे त्यावेळेसची जी सिस्टम होती त्या सिस्टमप्रमाणे आता आपण काम करतोय. राहिला मुद्दा की याच्यामध्ये आपल्याला ते करता येईल का, तर आम्ही त्या डेव्हलपरशी बोलतोय की या व्यतिरिक्त फिजिकल बटनची जी व्यवस्था आहे.
हम्म.